तर मी सकाळी बैलगाडी घेऊन शेतात आलेलो आहे. बैलाला वाढी टाकलीत खायला. त्या साईडला फड चालू आहे पहा आमच्या चुलत भावाचं. तिथून वाडी आणली आणि बैलाला टाकली. बैल काय पाणी नाही पाजले आज दुपारी. तर आज पाणी शेंदायचा लई कटाळा आला मला. घरीच बैल पाणी पाजावत म्हणलं. समृद्धी पण आलेली आहे माझ्यासोबत. समृद्धी ऊस खाती. तर आता काय करायचं आहे, आपल्याकडं चार पाच शेळ्या येतात घरी. त्या शेळ्यासाठी बाटूक ज्वारी पेरलेली, ज्वारीमध्ये जरा बाटूक येते, बाटूक उपटून घ्यायचं आहे. ते बाटूक उपटायला जायचं आहे मला आता तिकडं. समृद्धीन मी जाणार आहेत. सूर्या मावळ्याला आहे, साडेपाच वाजत आलेत आता. तर आता बाटूक उपटायला जायचं आहे आपल्याला. समृद्धी चल, यायचं ना बाटूक उपटायला? तर चला आता समृद्धीन मी बाटूक उपटायला जाणार आहेत. हे पाहू शकता, हे आमचे दोन बैल आहेत. हे बैल पण लय भारी इथं. बैल आता जोगले तर फक्त घरी गेल्यावर पाणी पाजायचे त्यांना. चल समृद्धी, आता समृद्धीने मी जातो. समृद्धी चल तू. समृद्धीने काय चप्पल आणलेली नाही. समृद्धीला कडाला उचलून घ्यायचंय. <clears throat> जातो समृद्धीने मी आता बाटूक घ्यायचंय आम्हाला शेळ्याला. आहे का नाही समृद्धी?
हा.
समृद्धी ऊस खाती. जातोत घरी जायचं याराळी, कारण की बिबट्या वाघ सुटलेली आहे सध्या, त्यामुळं आम्हाला लवकर घरी जायचंय. आहे का नाही?
हा.
बिबट्या वाघाची भीती वाटती.
ते ते नाही का ये- त्या ते आपल्या डोंगर नाही का तिथं आलेत बिबट्या.
हा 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 डोंगरात आलेले आहेत बिबट्या वाघ, आहे का नाही?
हा, खाऊन घेते रे.
हा, खाऊन खाऊन घेते ना आपल्याला.
अ, दादा, त्या दिवसा एक इळा नाही का सापडलेला, इळा एक आहे.
हा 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 कुठे इळा?
हाय तिथं गाडीला आहे.
गाडीला आहे ना?
गाडीला चालत होती तिथं.
बरोबर आहे, बरोबर आहे. ऊस चावतो एक तुला?
हा.
दात आलेत का?
हा.
बर, आलेत ना?
हे.
बर बर बर. ही आमची ज्वारी आहे. ज्वारी काय वाढी नाही, ज्वारीला पाऊसच नाही, पाणी पण नाही, त्यामुळे वाढली नाही ज्वारी. हा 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 डोंगराकडे बी ज्वारी आपल्याला आहे का नाही? समृद्धी, तुला ऊस खाऊन सर्दी होत नाही का?
हं? नाही.
नाही, अजिबात नाही सर्दी होत.
अहं. अहं.
आता आपण कुठे चाललो?
आपण
शेळ्याला बाटूक घ्यायला आहे का नाही? शेळ्याला बाटूक घ्यायचं, गाडीत टाकायचं आणि घरी जायचं, बरोबर आहे का नाही?
हं. किती वाढली यावर.
हा, तिकडे भाऊचा ऊस भरतोय ट्रॅक्टरमध्ये, आहे का नाही? लोक भरीत येत दिसतेत का तुला?
हं. हं. बघते.
चला पुढच्या साईडला बाटूक वाळलेलं आहे जरा, तिकडच्या साईडला हलकं रान आहे, खड्याचं रान आहे, तिकडे बाटूक वाळलेलं आहे, ते बाटूक उपटायचं.
बुजगावने लावलेले इथं हरण खाते ज्वारीला, आहे का नाही?
हा.
ऊस टाकून दे ना आता, न ग?
आ, हाय. टाकून द्यायचं.
टाकून द्यायचा.
हम्म. मग एवढं राहिलं.
तेवढा राहिलाय का?
हा.
घे खाऊन मग तेवढा. बाटूक उपटून पण आणलेले, गाडीमध्ये टाकलेले. इकडं गिन्नी गवत तोडलेले बैलासाठी, हे बघू शकता गवत तोडलेले. गवत गाडीत टाकायचं, बाटूक टाकायचं, घरी जायचं आता आम्हाला. तर भेटू परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.